नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. आता आपण आलेलो आहोत सी वर्ल्ड बघण्यासाठी. सी वर्ल्ड म्हणजे खूपच अमेझिंग पार्क आहे असं आम्हाला कळलेलं आहे, जिथं खूप ॲक्टिव्हिटीज आहेत. काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत ते आता आत गेल्यावर कळेलच. पण आत आल्या आल्या तरी सगळीकडं म्हणजे सगळीकडे जेव्हा नजर फिरवतो आणि तेव्हा एक वाईब्स येतात की हे खूप छान असणार आहेत. अशा वाईब्स तर आता येत आहेत. तर आता आपण आत जाऊयात. इतकं छान वारं वाहत आहे आणि इतकं हॅपनिंग वाटतंय ना इथे. आता सव्वीस सत्तावीस वगैरे टेम्परेचर आहे, पण क्लाउडी आहे, त्यामुळं ना असं काही हे जाणवत नाहीये, म्हणजे गरम वगैरे जाणवत नाहीये. खूप फास्ट चालावं लागतंय कारण इथे आहे डॉल्फिन शो, ज्याला फक्त सात आठ मिनिटं राहिलेली आहेत. त्यामुळं पटापट आम्ही चाललोय आता डॉल्फिन शो बघायला. कोक आहे बाळा तो. भारी भारी इथं सगळं डेकोरेशन बघून इतकं छान वाटतंय ना, कलरफुल कलरफुल. खूप सगळीकडे असं आनंदाचं वातावरण असल्यासारखं आहे या लाईट्समुळं. फक्त डॉल्फिन शो साठी अजूनही पळतोय आम्ही. श्वेता दीदी तर खूप फास्ट चालतायत. सुरू झालाय का? मी पण पळते. चला, खूप पळत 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 एकदाच आम्ही पोहोचलोय दोन मिनिटं आधी. खूप ऐकलंय मी या शो विषयी, त्यामुळं एक्सायटेड आहे आणि गर्दी सुद्धा इथं खूप आहे बघायला.
In the fall of twenty eighteen, SeaWorld San Antonio was selected by the National.
सुरू झाला. अशा प्रकारचे शोज फक्त टीव्हीत बघितलेले आहेत आजपर्यंत, व्हिडिओज मध्ये बघितलेले आहेत आणि आज प्रत्यक्ष बघणार आहे.
Beluga was born in Alaska within a large watershed known as the Cook Inlet. There's a population of belugas that reside in the Welcome to Beluga State Park. The ocean holds so many wonderful.
इथे दोन प्रकारच्या डॉल्फिन्सचा शो होणार आहे, एक व्हाईट डॉल्फिन आणि दुसरं व्हाईट सायडेड डॉल्फिन. तर पहिल्यांदा इथं आता हा व्हाईट डॉल्फिन जो आहे तो आलेला आहे आणि खूप मोठा शो आहे हा. पण मी हायलाइट्स दाखवते तुम्हाला, कारण एवढा मोठा व्हिडिओ करणं तर काही शक्य नाहीये.
You will notice several characteristics that distinguish beluga whales from other common whale and dolphin species. Firstly, their coloration. Beluga calves are born a dark gray coloration. This is a camouflage that allows them to blend in with their mother's shadow, going undetected by predators. As they age, they become a brighter shade of white. This also allows them to camouflage amongst the ice floes and ice caps of their subarctic environment. You may notice that beluga whales do not have a dorsal fin, which is common to most whales and dolphins. Instead, they have a dorsal ridge. This serves several purposes. First, the lack of a dorsal fin gives belugas a low profile.
फिश खायला. हम्म.
Those were beautiful.
खूपच इंटरेस्टिंग शो आहे हा. आणि ह्या व्हाईट डॉल्फिन्स विषयी मला जे माहिती आहे ते तुम्हाला सांगते की हे जे व्हाईट डॉल्फिन्स आहेत तर ते चांगले साडे दहा फुटापर्यंत लांब असे मोठे होऊ शकतात. त्यांचं वजन साडेतीनशे किलो इतकं सुद्धा असू शकतं. थोडक्यात हे वाईल्ड ॲनिमल्स आहेत आणि यांना ट्रीट करणं ही अ, खूपच कौशल्याची गोष्ट आहे. आणि हे ट्रेनर्स जे आहेत यांना आधी हे सगळं शिकावं लागलेलं असणार आहे की कसं यांना ट्रेन करायचं. तर यांच्यासाठी एक वेगळी पद्धत वापरली जाय जाते, ती म्हणजे हातांच्या इशाऱ्यांची पद्धत आणि रिवॉर्ड मेथड ज्याला आपण म्हणतो. म्हणजे हातांच्या इशाऱ्यावर एक ठराविक कृती आपण केली तर आपल्याला खाऊ मिळणार आहे, या अशा पद्धतीनं त्यांना ट्रेन केलं जातं.
Right. Unlike bottlenose dolphins, Pacific white-sided dolphins are a black, white, and gray in coloration.
हे जे दुसऱ्या प्रकारचे डॉल्फिन्स आहेत ज्यांचा आता शो सुरू झालेला आहे, यांना व्हाईट सायडेड डॉल्फिन्स म्हणतात. तर अ, पाण्या पाण्याच्या सरफेसपासून वर वीस फुटापर्यंत ते उडी घेऊ शकतात आणि खूपच चपळ आहेत ते.
Sing out your battle cry under the sage sky. Oceans and land divide, united we feel inside.
या सी वर्ल्ड मधली अजून एक खास गोष्ट काय आहे माहितीये, हे जे ट्रेनर्स आहेत त्यांच्यासारखे सूट घालून आपण सुद्धा या डॉल्फिनला हात लावू शकतो, त्यांच्याशी अ, आपल्याला जर खेळायचं असेल तर खेळू शकतो. असे सुद्धा इथं ॲनिमल इंटरॅक्शन्सचे शो आहेत आणि ते आपण करू शकतो.
We hope that you've enjoyed this presentation of Ocean Discovery right here at
show संपलाय आता आणि या सगळ्या डॉल्फिन्सनी एवढी छान कामगिरी केली आहे, त्यामुळं शाबासकी घ्यायला ते आपल्या आपल्या ट्रेनर्सकडे जातात. हे बघताना खरंच खूप छान वाटतंय आणि शिवाय त्यांना ट्रीट सुद्धा इथं मिळते, त्यामुळं खुश झालेत आता सगळे. आता आपण बाहेर पडूयात इथून आणि राईड्स जरा बघूयात कुठल्या कुठल्या सुरू आहेत. खरं तर खूप अंधार झालाय, टायमिंग संपले असावेत, पण बघू. आता हा शो बघून झाल्यानंतर आठ वाजता एक वेलचा सुद्धा शो आहे, तो सुद्धा आम्हाला बघायचा आहे. पण त्याआधी सगळ्या राईड्स करायच्या तिथल्या. अम्युजमेंट पार्क सारखं हे पार्क असल्यामुळं सगळ्या राईड्स सुद्धा आहेत इथं.
ही राईड आहे.
आज इथे लाईव्ह म्युझिक शो सुद्धा सुरू आहे.
Si hago dentro de mí, me duele.
या पार्कमध्ये येऊन असं वाटतं की एका दगडात बरेच पक्षी मारलेले आहेत, कारण क्रिसमस लाईट शो सुद्धा यातच बघायला मिळालेला आहे, जो बघण्यासाठी आम्ही बर्फात एवढ्या थंडीत वाऱ्यात किती किती लांब जात असतो मायनस टेम्परेचरमध्ये, आणि तो आज इतक्या छान तापमानात ते सुद्धा इतका मस्त मोठा शो आम्हाला बघायला मिळतोय. मी तर असं ऐकलंय की खूप लांबून लांबून माणसं येतात. टेक्सासमधलं सॅन अँटोनिओमधलं हे एक खूप फेमस ठिकाण आहे. माझी मैत्रीण आहे डॅलसला, ती म्हणाली आम्ही तर खूपदा आलो इथे. हे सी वर्ल्ड म्हणजे फक्त राईड्स किंवा फक्त शो वगैरे असं नाहीये, ॲनिमल्सशी रिलेटेड सुद्धा इथं काही काही ॲक्टिव्हिटीज आहेत. पण आता रात्रीच्या वेळी आपल्याला ज्या ज्या मिळतील त्या करूयात. खास या लाईटसाठीच आम्ही रात्रीच्या वेळी आलोय. आमचे मेंबर्स गेलेत या राईडमध्ये बसायला आणि <laughs> मी प्रथेप्रमाणे मी नाही येणार असं म्हटलंय, पण बाकी सगळे, आणि हा सोहम पण म्हणाला हो की नाही आम्ही दोघे खूप घाबरट आहे बाबा, हे सगळे खूप शूर आहेत त्यामुळे गेलेत. बिल्व तर पहिलं नाचत गेलाय, मला करायची आहे राईड, मला सगळ्या स्केरी राईड्स करायच्या आहेत, हे त्याचं वाक्य. तिथे असं होतं की ती बोट वर आली की वळतीये, म्हणजे आपली बॅक साईड होणार आणि उलट्या दिशेनं ती घसरगुंडी आपण केल्यासारखं आहे. आले आले आले,
अर्जुन काका आणि पप्पांचा हसण्याचा आवाज केवढा मोठा आहे.
पण मज्जा आली का? <laughs> वॉटर ऍक्टिव्हिटीज, अम्युजमेंट पार्क सारख्या ऍक्टिव्हिटीज, झू, सगळं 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 एकाच ठिकाणी त्यांनी केलं ना, त्यामुळे ते खूप सुंदर वाटतंय. हे दिवसा पण एक्सप्लोअर करायला मजा येईल. अरे वा, हे पण ॲडिशनल आहे प्ले एरिया. ॲक्च्युली याची काही गरज नाही आहे, कारण एवढ्या छान मुलांसाठी बाकीच्या ऍक्टिव्हिटीज असल्यावर पण तरी पण मुलांना कधी कधी बाकी सगळं सोडून ह्या घसरगुंड्या असल्या खेळण्यात मजा येते, त्यांचं काय सांगता येते. जिंजरब्रेड हाऊस गेल्या वर्षी मी आणि बिल्वनी केलेलं आठवतं तुम्हाला? हे तसंच जिंजरब्रेड हाऊस आहे. Gingerbread man, candy cane लावलेले आहेत सगळीकडे. इकडे क्रिसमस म्हटलं की इतका तो माहोल सगळा तयार करतात ना की सगळ्या त्याच्याशी रिलेटेड ज्या वस्तू असतील त्याच्या प्रतिकृती आल्या, लाइटिंग तर आलंच आलं, पण खूपच उत्साहात साजरं करतात, खूप उत्साहात सगळे साजरं करतात. हॅलोविन म्हटलं की सगळीकडे भोपळे दिसणार, ते हे दिसणार, भूतांच्या सजावटी, आणि क्रिसमस म्हटलं की सगळ्याकडे सगळीकडे हेच नजारे दिसणार. मला वाटलं ते एकच जिंजरब्रेड हाऊस आहे, पण इथं तर व्हरायटी आहे.
खूप सुंदर सुंदर आहेत हे सगळे जिंजरब्रेड हाऊसेस. आणि हा आता लक्षात आलं, एक टाउन हॉल म्हणून केलेला आहे, एक पोलीस स्टेशन जिंजरब्रेड हाऊस आहे, एक स्वीट स्टेशन आहे तिकडे. इथे खूप क्यूटच डेकोरेशन आहे सगळं.
बाबा, तू येतो का?
चल पेंग्विन्स बघूयात आपण बिलवा. हे बघ ते कसं चालतंय. पण हे काचा कधी पुसणार? हा मे बी. हो, आज स्नो आहे ना सगळा.
बाबू बाबूराव बाबू भैया, बाबू भैया.
<laughs> त्यांच्यासाठी खूप स्नो फ्रेशली तयार करतात. जो आता आपल्याला दिसत होता त्यांच्या त्या पेटीमध्ये, तर तो स्नो पस्तीस हजार किलो स्नो तयार करतात. आता आपण इथून अजून एक शो बघायला चाललोय दुसरा.
क्रिसमसला सगळीकडे आपल्याला ही पॉइन्सेटिया नावाची लाल पांढरी झाडं दिसतात, रोपटी. तर ती पानं आहेत पण ती फुलांसारखी दिसतात. आता इथून ना एक कमान आहे, ती खूपच सुंदर आहे. मला मगाशीच त्याच्या आत जायचं होतं कारण त्याचं जे लाइटिंग आहे ते असं फिरतंय आणि ते खूप छान दिसतंय. तुम्हाला दाखवते. सुंदर वाटतंय ना? आता आपण इथून निघालेलो आहे ते म्हणजे किलर व्हेलचा शो बघायला. एकतर काही काही प्राणी असे आहेत जे मला बघायचे होते लहानपणापासून आणि त्यात व्हेल हे एक नाव होतं जे आज दिसणार आहे. खूप भराभर चालत पळत कसं तरी आम्ही <laughs> ती वेळ गाठलेली आहे आणि शोच्या ठिकाणी आलेलो आहे. आता शो सुरूच होईल एक दोन मिनिटात. आलाय आलाय तिकडून तो पाण्याखालून येताना दिसतोय, आता उडी मारेल.
बिलवाला दाखव. बघतोय बघतोय. आता ते ती काकू आहे ना, त्याला फूड देतीये.
नाही, मी टच करू का याला?
अरे ते त्यांना ट्रेनिंग दिलंय त्या काका काकूंना, तेच ओनली टच करू शकतात कारण ते तुला चावतील ना.
का चालतील?
म्हणजे त्यांना माहिती नाहीये तू कोण आहे, तर त्यांना ते काका काकू ओळखीचे आहेत. वाव, त्याचा आवाज बघ कसा आहे. ऊ,
इथे येऊ दे.
कसली चमकती आणि त्यांची स्किन. मला आश्चर्य राहून राहून याचाच वाटतं की कसं एवढ्या मोठ्या मोठ्या माशांना ट्रेन कसं करत असतील. <laughs> डान्स करतो तिच्यासोबत.
Wow, that was incredible! Hey everyone, I'm now at the main stage, and those are just two members of our killer whale family.
या वेल्सची ते माहिती सांगतायत. तर ओर्का फॅमिलीतले हे वेल्स आहेत, ज्यांना किलर वेल सुद्धा म्हणतात. आता ते नावातच आलं. भयानक दिसतायत ते, एवढे मोठे आहेत ना, म्हणजे सव्वीस फुटापर्यंत त्यांची लांबी आणि जवळजवळ चार हजार किलो इतकं त्यांचं वजन. ते समुद्रात वगैरे असताना कुठल्या माणसाला त्यांनी धोका पोहोचवलाय अशा तर केसेस नाही आहेत, पण असे जे मराईन पार्क वगैरे असतात तर तिथं मात्र त्यांनी खूप अटॅक केलेले आहेत माणसांवर. मला हे बघताना असं वाटतं की किती काळजीपूर्वक त्यांना हँडल करावं लागत असेल. समजा चुकून जरी ट्रेनरकडून काही चूक झाली तर अ, अक्षरशः गुलाबजामसारखे खाऊन टाकतील ट्रेनरला. आता या शोमधला खरा इंटरेस्टिंग पार्ट आहे, त्यांना ट्रेन केलेल्या माणसांना कसं भिजवायचं.
बिलवा तो भिजवतोय सगळ्यांना. हे बघ. अरे काय यायचंय, आता तिकडे जाऊन भिजवणार आहे बहुतेक.
हा आवाज ऐकू येतोय का शिट्टीसारखा? ती भाषा आहे त्यांची.
हे बघ तिकडे. हे बघ, उलट पोहतोय तो.
ट्रेनरनी शिकवलेल्या सगळ्या कला भारी दाखवल्यात त्यांनी. आणि तुम्हाला माहिती आहे का, याच्याशी सुद्धा आपल्याला इंटरॅक्ट करता येतं, जसं डॉल्फिनशी करता येतं. अर्थात त्यांचे ट्रेनर्स असतील म्हणा आपल्यासोबत, पण ते सुद्धा आहे इथे.
एवढं छान केल्यावर खाऊ मिळणार ना भरपूर.
बहुतेक तिनं त्याला जायला सांगितलं तर दुसरं कोणीतरी येणार असेल. तुम्ही बघितलाय का अशा प्रकारचा शो? मला कमेंटमध्ये सांगा नक्की. सी लायनचा पण असा शो असतो, आमच्या जवळ सुद्धा होता, पण कधी बघता आलेला नाहीये.
इथं आलाय बघ.
Ladies and gentlemen, we hope that by joining us today, these animals have inspired you and deepened your appreciation for killer whales, just as they have for all of us. Good night, everyone.
संपला शो. मला दोन्ही शोज खूपच आवडले, कारण एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखं आहे माझं. हा तर बॉटलचा क्रिसमस ट्री आणि तो खूप छान दिसतोय. वाटतच नाही की तो अ, रिकाम्या बॉटल्सचा आहे क्रिसमस ट्री. एक्सप्लोअर करत करत आम्ही दुसऱ्या कुठल्या राईड सुरू आहेत ते बघतोय.
ग्रे कलर
टर्टल कुठे आहे पण इथे? हे छान कलरफुल मासे आहेत सगळे. टर्टल असणार आहे, तो कुठेतरी झोपला असेल का आता? झोपला असेल.
I think एक ऑरेंज
मला वाटलं झोपलंय, पण नाही झोपलंय.
दिसतंय याला ऑरेंजला.
नाही रे, त्याचा शेप आणि ते हेच तसं डिझाईनच तशी आहे. खूप फिरलो आम्ही, तरी खूप गोष्टी करायच्या राहिल्या. ठीक आहे, परत येऊ कधीतरी सीवर्ल्डला. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसही. बाय बाय हे म्हणताना मेमरी फुल झाली.